अगोदर भारतीय सेनाचे जेवढे विंग असतील त्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतोय. मी नवगिरे साहेब आणि माझी जेवढे सैनिक आहे त्यांना विशेष करून धन्यवाद देतो. जर या देशात सैनिक सीमेवर नसलं तर आम्ही कधी घरात चांगला झोप काढलं नसतं. तुम्ही आपला अहोरात्र परिवार सोडून देशाच्या सीमावर 24 तास तुम्ही जे संरक्षण केलं त्यामुळे आम्ही आनंदाने झोप घेतो आणि आनंदाने काम करतोय. निश्चित सांगतो की देशात अगोदर कोणाचं नाव घ्यायचं असेल तर ते भारतीय सैनिकाचं नाव घेतात. त्याच्यानंतर पुढारी असेल, पिक्चरचा ॲक्टर असेल किंवा त्यावर काही सैनिक जेवायला गेले आणि जे ढाब्यावर गेल्यानंतर त्या गावाच्या लोकांना वाटलं की भारतीय सैनिक लोक इथे जेवायला आले, पूर्ण गाव रांगेत उभून त्याचा सत्कार केला त्यांनी पूर्ण लोकांचा. पुढाऱ्याविषयी लोकांना अविश्वास येऊ शकतो, नेत्या लोकांना विरोधात अविश्वास येऊ शकतो, उद्योगपतीच्या विरोधात अविश्वास येऊ शकतो, पण भारतीय सैनिकच्या विरोधात कधी अविश्वास लोकांमध्ये येत नाही. नवगिरे साहेबांनी सांगितलं, नलपट्टी घरपट्टी जे असेल ते नगरपालिकेने माफ केलं पाहिजे. निश्चित उद्या सीओना बोलून जेवढे नलपट्टी आणि जे शासनाने दिलेले ते बोलणं आहे की माझे एक नातेवाईक एक कर्नल आहे, कुरगुल म्हणून नगरला राहतात आणि त्याचा रँक जर पोलीसमध्ये बघितलं तर SPचा रँक असतो. पण आतापर्यंत महाराष्ट्रात अशी केस देवेंद्र फडणवीस यांना साहेबांना भेटलो, त्यांनी गृह सचिव जे आपले औरंगाबादचे कलेक्टर होते इक्बाल सिंग चहल, त्यांच्याकडे ती मॅटर आहे. जर ते सक्सेस झाला किंवा ते जर सरकारने मान्य केली तर आपले जेवढे कॅडरचे लोक असतात त्यांना पोलीसमध्ये सेवा करण्याची संधी शासन देणार आहे. आपला या सैनिक BSF आहे, CSF आहे, CRP आहे, या लोकांचा पण कौतुक झाला पाहिजे. जसं सैनिकांना राशन भेटतो तसं सैनिकांना शहीदाचा दर्जा भेटतो, पण या पॅरामिलिटरीच्या लोकांना पण शहीदीचा दर्जा भेटला पाहिजे या मताचा मी आहे आणि यासाठी जेही प्रयत्न असेल आम्ही करणार आहे. आपण आमच्या एक शॉर्ट नोटीसमध्ये आपण या मोठ्या संख्येने हजर झाले. या बहुतांश जे माजी सैनिक मला दिसतात त्यात 20% तर आमच्यासोबत काम करतात. आमचे नाना आमच्यासोबत आहे, शिंदे साहेब जे जुने झालेले. मी जेव्हा नवीन नवीन काँग्रेसमध्ये आले असताना ते रिटायर झाले आणि त्यांनी आम्हाला फार मार्गदर्शन केलं. इथं बसलेले सर्व सैनिक निश्चिती आमच्या छोटंसं काय होत नाही, पण सत्कार स्वीकारल्याबद्दल मी काँग्रेस कमिटीच्या वतीने तुमचा आनंद व्यक्त करतोय. आणि आणखीन आमच्या लायक काही सेवा असेल, तुमच्या वेलफेअर फंड असतात, तुमच्या सैनिक वेलफेअर बोर्ड असतात, त्यासाठी काही आमच्याकडून मदत काय पाहिजे असेल तर 100% मी करायला आमच्याकडून तयारी आहे. आणि आपण जे सेवा केली त्याबद्दल जालन्याच्या वतीने तुमचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.